नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Vikas Jaybhaye कावेरी सीड्सच्या वतीने तुमचं स्वागत करतोय. आज आम्ही आलेलो आहे पाथरी तालुक्यातील म्हसला या गावी आणि म्हसला या गावचे आमचे प्रगतशील शेतकरी श्री शिंगारे भाऊ यांच्या शेतात आमच्या कंपनीचं जे नवीन क्रांतिकारी वाहन आलं आहे कावेरी बंपर, याची लागवड त्यांनी आमच्या विनंतीनुसार केलेली आहे. तर त्यांचा आजच्या तारखेपर्यंत या वाहनाबद्दलचा काय अनुभव आहे, त्यांच्यासोबत त्यांच्या गावातील काही प्रतिष्ठित नागरिक मित्रमंडळीसोबत आहे, या सगळ्यांच्या वतीनं आपण एक छोटे खाणी इथं व्हिडिओ बनवणार आहे की शिंगारे भाऊंना, पाटलांना आमचा वाण कसं वाटलं हे थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. तर सर्वप्रथम सगळ्यांचं स्वागत करतो. नमस्कार दादा.
नमस्कार.
शिंगारे भाऊ, परत एकदा तुमचा पूर्ण परिचय आमच्या शेतकरी बांधवांना करून द्या.
मी सदाशिव बुवाजी शिंगारे पाटील, राहणार मसलापूर, तालुका पाथरी.
बरं. चालेल, काय हरकत नाही. शिंगारे दादा, मागच्या वर्षापासून बरेच तुम्ही वाहनं लावत आलेले असेल, याही वर्षी बऱ्याच कंपनीचे वाहनं तुमच्याकडे आहे. तर हे जे आमचं कावेरीचं 172 म्हणून आम्ही तुम्हाला दिलं की ज्याचं नामकरण आम्ही आता बंपर केलेलं आहे, तर इतर वाहनांच्या तुलनेत आमची ही व्हरायटी तुम्हाला कशी वाटली?
तुमची व्हरायटी सध्या टॉपवर आहे, कारण साकळ्याचे पात्याची संख्या आणि साकळ्या भरपूर वाढलेल्या आहेत. पाच पाकळ्याचं बोंड आहे, बोंडाचं वजन जास्त आहे आणि कापसाची क्लॅरिटी चांगली आहे आणि त्याच्यात रोगप्रतिकार क्षमता आहे. त्यामुळं कापूस नंबर 1वर वाटते.
आजच्या डेटला तुम्हाला इतर कंपन्यांच्या तुलनेत आमचा कापूस नंबर 1 वाटतो.
टॉपवर आहे, टॉपवर.
बघा शेतकरी बंधूंनो, अगदी झाडाची आपण जवळ जाऊन काय करू, याचं शेतकऱ्यांना दाखवू की या वाणाचं वैशिष्ट्य काय, की सगळ्यात महत्वाचं म्हणजे भरपूर असे पाते जवळजवळ लागलेले बघा. आणि बुडातूनही बघा, आता या फळफांद्यांचं आपण ऑब्झर्वेशन करू. बघा, ही बुडातली फळफांदी आहे आणि याचे बघू किती बोंड लागलेले बघा. तर बघा, 1 2 3 4 5 6 7 इथलं गळालेलं आहे, 8 9 10 11, म्हणजे या फांदीला बोंड आणि पाती मिळून 11 संख्या आहे आणि भरपूर बोंड परिपक्व झालेले आहे. आता ही पण फांदी बघा, म्हणजे प्रत्येक फांद्यांना भरपूर असा माल आणि भरपूर ठोकर मोठाले असे बोंड लागलेले आहे. आणि प्रत्येक बोंड कसं आहे दादा, पाच पाच पाकळ्यांचं आहे.
पाच पाच पाकळ्या
इतर वाण्यांचं काय असतं, चार चार पाकळ्यांचे बोंड असते. आपल्या इथं 5 पाकळ्यांचं बोंड आहे आणि मुख्य म्हणजे झाडावर रोगराई खूप कमी आहे.
बोंड बी ठोकर आहे ना.
एवढे दिवस होऊन सुद्धा पान एकदम फ्रेश आहे आणि झाडावर जास्त अटॅक वगैरे नाही आहे. तर अजून तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगता या वाहनाबद्दल, त्यांनी लावायला पाहिजे का नाही लावायला पाहिजे?
नाही, 100% ह्या कापसाची वाणाची त्यांनी निवड करायला पाहिजे आणि स्वतः प्रत्यक्ष पाहिल्याच्या नंतरच खात्री होईल.
बर.
आता एकच गोष्ट, तुमचं हे वाण आहे आज टॉप आहे, पण वेचते वेळेस बायाला वेचायला सहज सोपं असायला पाहिजे. तुमचं याचा ॲव्हरेज वजनदार निघून चांगलं निघायला पाहिजे. आजच्या घडीला तर मला 99% चांगलं वाटतं.
मी कंपनीच्या वतीने दादा तुम्हाला गॅरंटी देतो की इतर वाहनांच्या तुलनेत याचं कापूसही वजनदार राहील आणि मुख्य म्हणजे मजूर तुम्हाला हेच म्हणन की पुढच्या वर्षी दादा हेच वाण जास्त लावा, इतकं ते वजनदार आणि वेचायला सोपं राहणार आहे.
चांगलं.
तर बघा शेतकरी बंधूंनो, आपण आताही प्लॉट दाखवू. चला या. असं काय नाही की बाहेरच्या झाडांना बोंड वगैरे आहे, तुम्ही कुठेही गेले तर तुम्हाला जाणवल की या वाणामध्ये जी क्षमता आहे, तुम्हाला कुठेही याचे बोंड एकदम ठोकर ठोकरच दिसतील. बघा काका, कुठेही असं नाही की एकच झाड होतं, कुठेही या तुम्हाला तेवढेच बोंड दिसतील. या इथं बघा, बघा, हे बोंडांची संख्या बघा, बोंडाची सिरीज बघा, भरपूर असे बोंड आणि मोठमोठाले बोंड इथं लागलेले आहे. कुठेही घ्या, कोणताही झाड घ्या, तुम्हाला हिरवा कंच असा प्लॉट आणि भरपूर बोंड लागलेले आहे.
काय करायचं माहिती का?
आवडलं मग शेतकरी बंधूंना?
हो.
तर मी कळकळीची विनंती करेल की पुढच्या वर्षी तुम्ही सुद्धा तुमच्या शेतामध्ये याची लागवड मोठ्या प्रमाणात करा. खूप उत्पादनशील वाण आहे आणि कावेरीचं येणारं जे वर्ष आहे ते कावेरी कंपनीचं राहणार आहे. ठीक आहे, चला धन्यवाद.